नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर सात्विक डोसा आपण आज बनवणार आहोत, सात्विक पालक डोसा. सो फक्त 2 इन्ग्रेडियंट्सपासून हा डोसा बनवून तयार होतो आणि 2 ते 3 तास मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे मेजरिंगचे कप असतात, ते रेसिपीसाठी यूज असेल तुमच्याकडं यूज करा किंवा मग ऑफलाईन ऑनलाईन तुम्हाला अवेलेबल भेटतात. सो कारण की ह्या कपाचं आणि आपल्या घरातल्या वाटीचं थोडं मेजरमेंट वेगळं आहे आणि जर ह्या रेसिपीमधलं जे मी तुम्हाला मेजरिंग कपनी किंवा मेजरिंग जर सांगत असते ना, तर ते परफेक्ट रेसिपीला एक चव येते. जर आपण घरातल्या वाटीने किंवा घरातल्या चमच्याने जर रेसिपीमध्ये मसाले वगैरे टाकले सो त्याची चव थोडीशी इकडं तिकडं होऊ शकते. नंतर मग कमेंट करणारे असतातच, हे असं केलं तर असं झालं गं बाई, तसं केलं तर असं झालं गं बाई. त्याच्यामुळे मेजरिंग कप असेल तर प्लीज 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 मेजरिंग कपनेच कोणतेही इन्ग्रेडियंट्स मोजून मापून घेत जा. आता या ठिकाणी पालकाची जुडी एक जुडी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून नीट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा पालक या ठिकाणी काढून घेतलेला आहे आणि त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तो कप मी एक भिजू घातला होता मुगाची डाळ. 2 ते 3 तास आपल्याला मुगाची डाळ भिजत घालून ठेवायची आहे अगोदर. तर या ठिकाणी मी थोडं थोडा पालक करून एक जुडी पालकाची प्युरी काढून घेतलेली आहे. अगोदर पालकाची प्युरी करून घ्यायची, जेणेकरून ना थोडी थोडी एक सगळा पालक आपल्याला मिक्सरमध्ये बसणार नाही आहे. आणि चवीनुसार या ठिकाणी तुम्ही मिरच्या वापरू शकता. मी या ठिकाणी 2 मिरच्या वापरलेल्या आहेत. थोडंसं सैंधा नमक या ठिकाणी यूज करायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे. त्याचबरोबर जी मूग डाळ आपण भिजत घातलेली होती सो ती मूग डाळ आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही घरी बनवलेली मूग डाळ आहे, त्याच्यामुळे यावर थोडंसं ट्रफल आहे तरी काही हरकत नाही. तुम्ही घरी बनवलेली किंवा मार्केटची सुद्धा डाळ या ठिकाणी यूज करू शकता. ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. पाणी टाकायची गरज नाही या वाटणामध्ये, कारण की ऑलरेडी 90% पाणी पालकामध्ये असतं, त्याच्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. मिक्सरला बारीक छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट बनवून तयार होते. जास्त आपल्याला मोठी पण नाही ठेवायची आहे आणि जास्त बारीक पण नाही करायची. थोडीशी ओबडधोबड म्हणू शकता किंवा मग मध्यम टेक्स्चर आपल्याला ठेवायचं आहे. आता लास्टला थोडंसं मिक्सर मध्ये जे पेस्ट आहे सो ती काढून घेण्यासाठी या ठिकाणी मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर डोसा बनवण्याची जी कन्सिस्टन्सी असते सो ती मस्तपैकी आपली या ठिकाणी पिठाची तयार झालेली आहे. आणि हा डोसा तुम्ही लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत तुम्ही देऊ शकता. अगदी तुम्ही लंचला, डिनरला, ब्रेकफास्टला तीनही टायमाला तुम्ही कधीही हा डोसा बनवू शकता. आठवड्यातून एकदा जरी हा डोसा खाल्ला तरी खूप आपल्या शरीराला healthy and zero oil recipe या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतात. त्याच्यामुळे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायला एका लाईकमुळं तुमच्या मला उत्साह येतो. त्याच्यामुळं व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण स्टफिंग किंवा फिलिंग तुम्ही काही म्हणू शकता या ठिकाणी बनवायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 ते 3 बटाटे उकडलेले घ्यायचे आहेत आणि मटरचं सीझन नाही आहे म्हणून मी घरी भिजवलेले मटर शिजवले होते बटाट्यासोबत. तुम्ही जर मटर ओले घेतले सो ते तुम्ही डिरेक्टली टाकले तरी देखील चालतात. तर मॅश करून घेतलेला आहे. या ठिकाणी सेंधा नमक चवीप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. चाट मसाला या ठिकाणी टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडा एक चुटकी हिंगसुद्धा टाकून घ्यायची आहे. बारीक कट केलेला एक कांदा या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे. थोडंसं जिरं चव किंवा जिरा पावडर असेल तर जिरा पावडर टाकून घ्यायची आहे, धना पावडर टाकून घ्यायची आहे. आता मला थोडंसं स्पायसी खायची सवय आहे, त्याच्यामुळे मी या ठिकाणी थोडी चटणीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक चिमूट हिंगसुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भाज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी तुम्हाला ज्या भाज्या आवडतात सो त्या टाकू शकता. गाजर आणि कांदासुद्धा टाकू शकता. सो तर या ठिकाणी मी गाजर नाही टाकलेलं आहे. एक बारीक कट करून घेतलेला कांदा, 1 ते 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या आणि मस्त अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर. सो आपली झिरो ऑइल स्टफिंग आपलं या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. आता ते एका साईडला ठेवून देऊयात. पीठ तयार झालेलं आहे, स्टफिंग तयार झालेलं आहे. चला तर आता कुरकुरीत डोसे बनवायला घेऊयात. एक दोन टिप आपल्याला या ठिकाणी फॉलो करायचे आहेत जेणेकरून आपला डोसा एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतो. तर आता महत्त्वाचं म्हणजे नॉनस्टिकचा तवा आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही. जर तुम्ही या ठिकाणी नॉनस्टिकचा तवा वापरला तर एकतर डोसा चिटकेल आणि एकतर नॉनस्टिकची भांडी वापरायला मी सजेस्ट करत नाही. शक्य असेल तर बिडाचा तवा तुमच्याकडे असेल तर चांगलीच गोष्ट आहे. बिडाच्या तव्यावर डोसे एकदम मस्त होतात. तवा नसेल तर माझ्याकडे अशा पद्धतीचा लोखंडाचा तवा आहे हा. सो मी चपात्या बनवण्यासाठी यूज करते. सो तोच तवा या ठिकाणी मी घेतलेला आहे. गरम व्हायला ठेवायचा आहे. गरम झाला की थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सुती कपड्याने आपल्याला तवा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी पहिल्या डोशाचं जे सारण आहे सो ते मी टाकून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा थोडा तवा गरम असतो त्याच्यामुळे गोल डोसा नाही आला तरी काहीच हरकत नाही. आपल्याला खाणे म्हणजे हेल्दी खायचं आहे आपल्याला, ना की बटर वगैरे टाकून जास्त हे टाकून आपल्याला म्हणजे प्रमोशन करायचं किंवा दुसऱ्याला दाखवायचं म्हणून आपण गोल गरगरीत डोसा करतोय. आणि पहिल्यांदा आपण झिरो ऑइल रेसिपीज बनवतोय, झिरो ऑइल डोसा बनवतोय म्हटल्याच्या नंतर हा डोसा पहिला व्यवस्थित आपला परतवून निघणार नाही किंवा व्यवस्थित निघणार नाही, थोडा चिटकेल, थोडा करपेल. आणि हा डोसा पहिला आपला व्यवस्थित कधी पलटेल कधी नाही पलटेल, तर काहीच हरकत नाही. पहिला डोसा जरी नाही व्यवस्थित गोल आला, मधील तुटेल, पण दुसरा तिसरा जसजसे तुम्ही यावर डोसे करत जाल तसतसे तुमचे डोसे एकदम भारी होतात. आणि तुम्ही डोस्याचं स्ट्रक्चर बघू शकता. आता हा दुसरा डोसा टाकलेला आहे मी, तर दुसरा डोसा बघा गोल गरगरीत झालेला आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे डोसे परतवून भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम करायची नाही, कारण की एकतर आपला लोखंडाचा किंवा बिडाचा तवा असतो, त्याच्यामुळं करपण्याची आणि करपट वास येण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळं लो फ्लेमवरच आपल्याला. सो तुम्ही बघू शकता आपला दुसरा डोसा किती मस्तपैकी उलटला देखील आहे आणि भाजला देखील आहे. क्रिस्पीनेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघता क्षणी ओळखू शकता. सो आता दोन डोसे आपले तयार झालेले आहेत. आरोही म्हणत होती मला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे चला आता आपण त्याला सर्व करूया डोसा. सो ती मध्ये मध्ये करत होती, त्याच्यामुळे तुम्ही तिचा हात बघितला असेल, ती मला दे म्हणत होती पटकन, पण मी म्हणलं थांब जरा, तुला याच्यासोबत खायला आलूची भाजीसुद्धा देते मी तुला. सो डोसा आपल्याला जेव्हा खायचा आहे तेव्हाच ही फिलिंग किंवा ही स्टफिंग आपल्याला डोस्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर कांद्याच्या मॉइश्चरायझरमुळे किंवा बटाट्याच्या मॉइश्चरायझरमुळे आपला जो डोसा आहे तो कुरकुरीत राहायचा नाही, ओलसर ओलसर लागेल. आणि डोसा कसा कुरकुरीत खायलाच मज्जा येते, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला खायचा आहे तेव्हाच याच्यामध्ये फिलिंग भरून आपल्याला सर्व करायचं आहे. किंवा मग एका साईडला डोसा आणि एका साईडला भाजी घेतली तरी देखील चालतो. याच्यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणीसुद्धा एन्जॉय करू शकता. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.